Hey you all and very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळ झाली, रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता झोपायला. आम्ही दोन वाजता झोपलो. अनाया झोपली होती, पण आम्हाला गप्पा करत करत खूप उशीर झाला. आम्ही मधुकडेच थांबलेलो होतो, त्यामुळे मग नेहमीसारखंच आम्ही खूप गप्पा मारत बसतो आणि आम्हाला खूप उशीर होतो. मग सकाळी उठायला पण उशीर झाला, त्यामुळे मग साडेआठला वगैरे मी आणि अनाया उठली. मग आमचा चहा वगैरे झाला. मग अनायाच्या ब्रेकफास्टची वेळ झालेली होती, पण बनाना संपला होता. म्हटलं आता काय करायचं. तसं मी जनरली तिचा बनाना सोबत घेऊन जाते, पण काल जास्ती बनाना देण्यात आला ना, त्यामुळे माझा अंदाज चुकला आणि बनाना संपला होता. म्हटलं मग आता काय करायचं. तर त्यांच्याकडे खूप छान ज्युसर होतं, ज्यामध्ये बिलकुलच ग्रॅन्युअल्स राहत नाही. म्हटलं मग आता पहिल्यांदा अनायाला छान डाळिंबाचा ज्यूस ट्राय करावा. त्यांनी खूप छान ज्यूस रेडी करून दिला वैभवने अनायासाठी आणि मग तो तिला दिला आणि तिला तो फार आवडला. आणि द्यायचा कसा, खूप जास्ती वेळ लागला असता जर आम्ही चम्मचने तिला देत गेलो असतो आणि खाण्यापेक्षा जास्ती सांडवलं जातं. मग म्हटलं नाही, त्यापेक्षा आपण आयडिया करू. पाण्याच्या बॉटलमध्ये तिला ज्यूस प्यायला दिला आणि तिने खूपच छान इझिली मस्त ज्यूस पिला, पण आवडला तिला. तर त्यानंतर मग सगळं आटपून आम्ही घरी आलो, माझ्या घरी मम्मीकडे. आणि मग इथे आल्यावर फ्रेश झालो सगळेजणं, अनायाचं जेवण झालं. आणि आज ना शॉपिंग डे आहे आमचा. ॲक्च्युली एंगेजमेंट दोन दिवसावर आलेली आहे, पण शॉपिंग अजून झालेली नाही. ॲक्च्युली काय होतं ना, सगळेजणं वर्किंग असल्यामुळे सॅटर्डे संडेच मिळतो आणि आज आहे सॅटर्डे, त्यामुळे मग आम्ही हा दिवस पूर्ण शॉपिंगसाठी ठेवलेला होता. तर आज शॉपिंग काय आणि कुणाची, तर माझ्या मोठ्या भावाची, लहान भावाची. फार गोष्टी नाही राहिलेल्या आहे घ्यायच्या. कोणाचे शूज राहिला आहे, कोणाचं ब्लेझर राहिलेला आहे, अनायासाठी ड्रेस घ्यायचा आहे जो आई घेणार आहे तिला. तर एंगेजमेंटमध्ये घालण्यासाठी एक साधा ड्रेस घेते, तिच्याकडे एक सुंदर ड्रेस आहे आणि हेवी ड्रेसेस ना फार कामी येत नाही. म्हटलं मग हेवी ड्रेस तिला आपल्या घरात आहे तोच घालूया, पण आईकडनं एक साधा घेते, म्हणजे थोड्या वेळात आम्ही काढून तिला दुसरा घालून देऊ, कारण ना खूप इरिटेड होतं हेवी ड्रेसेसनी. पण काय कार्यक्रम म्हटला आणि घरचा कार्यक्रम म्हटला की मग घालावंच लागतं. तर थोडा वेळ मी तिला तो ड्रेस घालणार, पण त्यानंतर मग मी तो काढून दुसरा घालणार. तर तोच ड्रेस तिच्यासाठी आता घ्यायचा आहे. तर ड्रेस घ्यायला जाणार. त्यानंतर ॲक्च्युली नवरीसाठी म्हणजे माझ्या वहिनीसाठी काहीतरी गिफ्ट पण घ्यायचं आहे एंगेजमेंटसाठी, तर तो दादा घेणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज शॉपिंग करणार आहे. आणि हां, त्याचबरोबर आईला एक गोल्डची रिंग पण करायची आहे. तर सध्या तरी आई येत नाही आहे, मे बी आम्ही परत येऊ आणि मग जाऊ, कारण अनायाचं पण थोडं बघावं लागतं. खूप वेळ एवढा वेळ बाहेर राहू तिला जमणार नाही. तशी ती झोपते, तिचं बनाना पण सोबत घेतलेलं आहे खायचं वगैरे. तर मॉलमध्ये चाललो आहे तर तिला देता येईल, काहीच प्रॉब्लेम नाही, बट तरी थोडी रेस्ट पाहिजे. मग आईला दिवसभर फिरायला नको म्हटलं. आणि हां, आमच्या वहिनीकडे पण जायचं आहे आम्हाला, त्यांनी पण इन्व्हाइट केलेलं आहे, तर तिथे पण थोडा वेळ जाऊन यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आईला दिवसभर सोबत फिरवण्यापेक्षा म्हटलं आम्ही सगळी शॉपिंग करून येतो आणि मग त्यानंतर फक्त गोल्डची शॉपिंग करायला परत जाता येईल संध्याकाळी. तर असा सगळा आजच्या दिवसाचा प्लॅन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
आज खूप सारी कामं करायची होती. त्यामधलं सगळ्यात पहिलं काम आम्हाला करायचं होतं ते केकचा ऑर्डर देणे. तर आम्ही सगळ्यात पहिले केक शॉपमध्येच गेलो.
डिझाईन काय आम्ही सिलेक्ट केलेली नव्हती, म्हटलं तिथेच बघूया त्यांच्याकडे काय बेस्ट ऑप्शन्स आहेत. मग खूप सारे ऑप्शन बघितल्यावर मग आम्ही एक केक सिलेक्ट केला आणि ॲज युजल आम्हा सगळ्यांनाच चॉकलेट केक आवडतो, तर तो आम्ही फायनल केला. त्यांच्याकडे डेट बुकिंग करून ठेवली आणि ते वेळेवर आम्हाला तिकडे डिलिव्हर करणार होते. घरून निघताना आम्हाला खूप उशीर झाला होता, मग जेवण आमचं राहून गेलं होतं. आम्ही नाश्ता केला होता पोटभर, मग जेवणाची वेळ पण झाली नव्हती. म्हटलं आता नको, आणि थांबलो असतो तर परत खूप उशीर झाला असता आणि खूप सारी कामं होती बाहेर निघाल्यावर. मग निघाल्या निघाल्या आम्हाला भूक लागली. मग आम्ही गेलो कलकत्ता रोल्समध्ये. ॲक्च्युली नागपूरला आल्यावर ना मला इथले रोल्स खूप आवडतात, मला काय रोशनला पण आवडतात, म्हणून आम्ही गेलो. पण यावेळी काय आम्हाला तेवढे आवडले नाही जेवढे आम्हाला नेहमी आवडतात. तर तुम्ही आतापर्यंत माझ्या सगळ्या ब्लॉग्समध्ये बघितले असतील की ज्या ज्या गोष्टी मी एक्सप्लोर करते आहे ना, म्हणजे ज्या ज्या गोष्टी मी खाते आहे ना त्या माझ्या फेवरेट आहे नागपूरमधल्या. पण यावेळी काही कलकत्ता रोल्स आवडले नाही.
पैसे घेतो आपण त्याचे.
मग लगेच पेटपूजा झाल्यानंतर आम्ही गेलो वॉचची शॉपिंग करायला. दादाला वहिनींसाठी घ्यायची होती वॉच आणि मग ते घ्यायला गेलो. आणि जे मी घालून बघताय ना त्यातलीच एक आम्ही सिलेक्ट केलेली आहे.
असे ना नसेल.
मग सर्वात आधी आम्ही लोक गेलो होतो खायला, कारण खूप जोराची भूक लागलेली होती. आमचं लंच झालेलं नव्हतं. मग कलकत्ता रोल्स गेलो, तिथे सगळ्यांनी रोल्स खाल्ले, पण यावेळी काही तेवढे आम्हाला खास वाटले नाही नेहमीसारखे. मग त्यानंतर हर्षलला वॉच घ्यायची होती माझ्या वहिनीसाठी, मग ती घेतली. आणि त्यानंतर आता आलेलो आम्ही मॉलमध्ये, इथे आम्हाला शॉपिंग करायची आहे. तर ती पहिले तर त्याच्यासाठी शूज घ्यायचे आहे, माझ्या भावासाठी ब्लेझर घ्यायचं आहे. तर हे सगळं काही आता आम्ही घेणार. त्यानंतर अनायासाठी ड्रेस पण घ्यायचा, ते सगळं इथनंच बघतो आम्ही. तर मग तुमच्याशी सगळं शेअर करते मी पुढे.
याचं काय आहे ना, हे जेवढा आहे माझा टोक इथे येणार डायरेक्ट. हा जेवढा आहे तेवढाच आहे. याचा हा मोठा आहे.
थोडीशी शॉपिंग झाली, परत अनायाच्या जेवणाची वेळ झाली होती म्हणून आम्ही थांबलो आणि पहिले तिला भरवलं. तर मी बाहेर ना कधीही जाताना कुठे बनाना घेऊन जाते, म्हणजे इझिली स्मॅश करून तिला देता येतो. मग घरी आपण मल्टिपल फूड ट्राय करू शकतो, पण बाहेर हे सगळ्यात इझी आहे द्यायला, तर मी हेच नेते. त्यानंतर मग आम्ही परत गेलो शॉपिंग करायला. मग माझ्या भावासाठी ब्लेझर घ्यायचं होतं, ते आम्ही घेतलं इथनं. मग ते झाल्यानंतर वहिनीसाठी परत परफ्यूम पण घ्यायचा होता. मग वॉच आणि परफ्यूम असं त्यांना गिफ्ट देणार होता दादा, तर ते घ्यायसाठी गेलो. खूप सारे परफ्यूम्स ट्राय केले, एक खूप छान मिळाला आणि तो आम्ही घेतला. मग आणि हे सगळं घेऊन झालं, मग आमची शॉपिंग झाली होती. पण मग तिथे ना मला एक शॉप दिसली, तिथे मस्त जुती होती जे की ट्रेडिशनलवर खूप छान जाते आणि मी एंगेजमेंटला ट्रेडिशनल घालणार होती. म्हटलं चला ट्राय करून बघूया आणि मला ती खूप आवडली. मग त्यातली एक जुती मी घेतलेली आहे.
आणि मग फायनली आमची शॉपिंग झाली, तरी व्हायची आहे पूर्ण, कारण थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या राहिलेल्याच आहेत. पण मॉलमधली शॉपिंग झाली, सगळ्यांसाठी जे सगळं काही घ्यायचं होतं ते सगळं घेऊन झालं. मग आता आम्ही चाललेलो आहे आमच्या वहिनीकडे, नवीन होणाऱ्या वहिनीकडे. आम्हाला ॲक्च्युली मला आणि अनायाला रोशनला इन्व्हिटेशन होतं आणि माझा लहान भाऊ तो फ्रीमध्ये येतो आहे. तर मग त्यानंतर आता तिथे भेटून त्यांना भेटून पुढचं जर आम्हाला जमलं तर ते करायचं आहे, नाहीतर मग आईसाठी गोल्डची रिंग घ्यायची ॲक्च्युली, तर तिकडे जायचं आहे. तर मे बी वेळ मिळणार नाही, ज्या गोष्टी पॉसिबल आहे त्या कंप्लीट करू. आणि आमच्याकडे आजचाच दिवस आहे, कारण उद्या येतील पाहुणे घरी, कारण परवाची एंगेजमेंट आहे सकाळची, तर उद्या पाहुणे येणारच आहे. आणि रोशनचं शर्ट शर्ट चेंज झालेलं आहे, कारण त्याला असं वाटत होतं की ते चांगलं वाटत नाही, त्यांनी तिथे लगेच टी शर्ट घेतली आणि आता घातली आणि दोघंही एकदम ट्विन करताय, व्हाईट व्हाईट मस्त. तर चला मग आता वहिनीकडे गेल्यावर तर काही मी व्हिडिओ शूट करणार नाही, कारण ते एकदम नवीन लोक आहेत, त्यांना असं मला मला पण ऑकवर्ड होईल आणि त्यांना पण ऑकवर्ड होईल अगर जर मी व्हिडिओ शूट केला तर. तर वहिनी तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. तर जे काय याच्यानंतर अजून काय शॉपिंग असली तर ते तुमच्याशी मी शेअर करते. आणि हां, माझी जुती जी होती ना ती अनप्लॅन्ड होती, पण म्हटलं ट्रेडिशनलवर घालायला छान वाटेल म्हणून मग मी ती घेऊन घेतली. तर छान वाटली मला. आता मला एंगेजमेंटमध्ये घालायला पण होईल आणि लग्नात पण होईल, कारण ट्रेडिशनल फार घालत नसल्यामुळे काही माझ्याकडे ट्रेडिशनल असं खूप छान नाही होतं फुटवेअर. तर म्हटलं चला घेऊन घ्यावं, छान वाटतंय तर. बघूया ते साडीवर कसं वाटतं, कारण बिलकुल फ्लॅट आहे, कारण अनायामुळे ना मी असं काही हिल्स वगैरे घालत नाही, तशी पण मला हिल्सची फार सवय नाही आहे, तर म्हणून मग एखाद्या ओकेजनला हिल्स घालणं मग तू ते खूप अनकम्फर्टेबल होऊन जातं, म्हणून म्हटलं मस्त फ्लॅटच घ्यावं, ट्रेडिशनल छान वाटत होतं.
वहिनीकडनं आल्यानंतर आम्ही घरी गेलो, आईला घेतलं आणि गोल्डच्या शॉपिंगसाठी गेलो. तर आईला एक रिंग घ्यायची होती, ती आम्ही घेतली. मग त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर खूप वेळ झाला होता, अनायाच्या जेवणाची वेळ झालेली होती. तसं तिला मी गाडीत मध्ये मध्ये फीड करत होती, त्यामुळे एवढं जेवणाचं प्रॉब्लेम नाही. पण आम्हाला येता येता साडेनऊ दहा होऊन गेले होते आणि ते अनायाच्या जेवणासाठी खूप लेट झालं होतं. मग लगेच आल्या आल्या पहिले मी तिचं फूड बनवलं आणि थंड झालं त्याला तिला सगळ्यात आधी फूड भरवलं. तिकडे बाबा, रोशन वगैरे सगळे जेवायला बसले होते आणि त्याच्यानंतर आम्ही पण जेवण केलं, म्हणजे आईनी आणि मी. आणि असं झालं आमच्या दिवसाचा शेवट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.